खूप जण मला विचारतात, ताई संतती प्राप्ती, बिझनेस ग्रोथ आणि बाकीच्या गोष्टी म्हणजे लाईफमध्ये सक्सेस हवी असेल आणि आम्ही कुठेतरी मागे पडतोय, आम्हाला असं वाटतंय की कुठेतरी जिथे जायचं आहे तो ध्येय मिळत नाही आहे, मला खूप पुढे जायचं आहे, यश प्राप्त करवाय करायचं आहे बिझनेसमध्ये, पर्सनली, त्याचबरोबर संतती होत नाही तर ते त्याची एक वेगळी प्रॉब्लेम, खूप मनस्ताप होतो, सगळ्या गोष्टी अशा होत्या. अशा वेळेस आहे ना तुमच्याकडनं काही जर का गोष्टी होत नसेल तर तुम्हाला एका लेवलला जावं लागतं आणि त्या हिशोबाने तुम्हाला तुमच्या माइंडला, तुमच्या मनाला, तुमच्या फुल बॉडीला हील करावं लागतं. ते हील करण्यासाठी एक सोपी प्रोसेस आहे, खूप सोपी प्रोसेस आहे, ती तुम्हाला करायची आहे. ते करण्यासाठी रोज रात्री रोज रात्री तुम्हाला काय करायचं आहे, झोपण्याआधी पाच ते दहा मिनटं तुम्ही जिथे कुठे झोपणार आहात, बेडवर, खाली गादीवर किंवा खाली सतरंजी टाकून जिथे कुठे झोपणार आहात ती जागा फक्त शांत असावी. त्या जागेवर निवांत तुमचे पाय स्ट्रेट ठेवायचे, हात स्ट्रेट ठेवायचे, डोळे बंद करायचे आणि तुमच्यासमोर फक्त एक चक्र आहे, तो चक्र त्या चक्राला केंद्रित करून तुम्हाला त्यावर कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. ती कॉन्सन्ट्रेशन केल्यावर त्यामध्ये तुमची सेल्फ हिलिंग पॉवर वाढणार. तुम्हाला जी कोणती तुमची इष्टदेवता आहे त्या इष्टदेवतांना त्या सर्कलमध्ये तुम्हाला इमॅजिन करायचं आहे आणि त्यांच्याकडे त्या काळात रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाता त्या काळात त्यांच्याकडे तुमच्या सर्व इच्छांची मागणी करायची आहे. त्या इच्छा लवकरच तुम्हाला पूर्ण करायला ते मदत करतील. त्याच बरो बरोबर तुमच्या बॉडीमध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या माइंडमध्ये ज्या हिलिंग प्रोसेसची गरज आहे ती सुद्धा लवकरच होईल. त्यामुळे अशा प्रोसेस अजून जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला, आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुम्ही माझ्याशी पर्सनलीही कनेक्ट होऊ शकता. श्री स्वामी समर्थ.